यवतमाळ शहरातील संपूर्ण वार्डाचे मोठे नाले, विशेषतः शहराच्या मध्यभागी असलेल्या दत्त चौक, आमराईपुरा, अप्सरा टॉकीज, गोदामफैल, हनुमान आखाडा चौक, रोहिले बाबा वस्ती इत्यादी भागांची योग्यरित्या सफाई करणे आवश्यक आहे. कारण की मागील वर्षी आलेल्या पावसाने यवतमाळ शहरात मोठ्या प्रमाणात दुर्घटना झाल्या. अनेक भागात पाणी जमा होऊन अनेक घरांचे व दुकानांचे नुकसान झाले. एवढेच नव्हे तर काही लोकांना आपला जीव देखील गमवावा लागला. या संपूर्ण घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून नगर परिषदेने त्याबाबत त्वरित यंत्रणा उभारावी. याचसोबत अशी आग्रही मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. कुठल्याही गोष्टी पुन्हा घडू नये याची खबरदारी घेण्याची जबाबदारी आपली असून मागील वर्षी झालेल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी त्वरित योग्य ती उपाययोजना सात दिवसाच्या आत करावी, अन्यथा भविष्यात काही अप्रिय घटना घडल्यास त्याकरिता पूर्णपणे नगर परिषद जबाबदार राहील, अशा आशयाचे निवेदन मुख्याधिकारी नगर परिषद यवतमाळ यांना मनसेतर्फे देण्यात आले. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवाणची रिपोर्ट, यवतमाळ.